इयत्ता दुसरी, विषय गणित, घटक चला हाताळूया वेगवेगळे आकार. अध्ययन निष्पत्ती: त्रिमितीय आकार आणि द्विमितीय आकार यांच्या दिसून येणाऱ्या वैशिष्ट्यांचे वर्णन करतात. सामान्य त्रिमितीय आकार ओळखून त्यांची नावे सांगतात. उदाहरणार्थ घन, दंडगोल, शंकू आणि गोल. इष्टिकाचिती. इष्टिका म्हणजे वीट. तुम्ही विटा पाहिल्या असतील. विटेसारख्या आकाराला इष्टिकाचिती म्हणतात. आता आपण इष्टिकाचितीला किती कडा आहेत ते बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. इष्टिकाचितीला एकूण बारा कडा आहेत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
आता आपण इष्टिकाचितीला किती कोपरे आहेत ते बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
चला आता इष्टिका चितीचा पृष्ठभाग पाहूया. तो कसा सपाट आहे पहा. त्याला एकूण सहा पृष्ठे आहेत. या इष्टिका चितीचा पृष्ठभाग सपाट आहे, म्हणून इष्टिका चिती घसरगुंडीवर ठेवली तर ती घसरत खाली येईल. शंकू. या चित्रातील विदूषकाची टोपी पाहूया. ही टोपी शंकूच्या आकाराची आहे. आईस्क्रीमचा कोन, मेहंदीचा कोन, विदूषकाची टोपी यांसारख्या आकारांना शंकू म्हणतात. शंकूला एक कड आहे. शंकूला एक कोपरा आहे. शंकूचा सपाट तळ वर्तुळाकार आहे. शंकूचा उभा तिरका पृष्ठभाग कसा वळत जातो पहा. तो वळणारा पृष्ठभाग म्हणजे वक्र पृष्ठभाग आहे. दंडगोल. आता पाहूया ही पाण्याची बाटली. या पाण्याच्या बाटलीच्या आकाराला दंडगोल म्हणतात. वाटोळा तळ असलेल्या डब्यासारख्या आकाराला दंडगोल किंवा वृत्तचिती म्हणतात. दंडगोलाला कडा दोन आहेत. एक, दोन.
एक, दोन.
दंडगोलाच्या तळाचा आणि वरचा पृष्ठभाग सारखा सपाट आणि वर्तुळाकार आहे, तर मधला वळलेला पृष्ठभाग वक्र पृष्ठभाग आहे. घसरगुंडीवर वस्तूचा सपाट पृष्ठभाग ठेवल्यास ती वस्तू घसरते व वक्र पृष्ठभाग ठेवल्यास ती वस्तू घरंगळते. हे दंडगोलाच्या मदतीने छान समजते. गोल. चेंडू गोल असतो हे तुम्हाला माहीत आहे.
चेंडूसारख्या आकाराला गोल म्हणतात. या गोलाला कडही नाही आणि कोपराही नाही. गोलाचा पृष्ठभाग कुठेच सपाट नाही, तो सतत वळत जातो, म्हणून गोलाला फक्त वक्र पृष्ठभाग आहे.
याला कडाही नाहीत आणि कोपरेही नाहीत.
स्वाध्याय. खालील जोड्या लावा. खालील क्यू आर कोड स्कॅन करा आणि आपले उत्तर पडताळून पहा.